तुम्ही जे काही दाखले ऐतिहासिक दिले होते छावा चित्रपटानंतर शिर्के घराण्याबाबत, त्यानंतर तुम्हाला आता कोरटकर नावाच्या व्यक्तीनं धमकी दिलेली आहे. अ, या धमकीचा काय आशय आहे आणि या धमक्याने घाबरून जाणार तुम्ही आहात का?
मी ब- शाहू महाराजांचा विचारांचा पठ्ठ्या आहे, राजर्षी शाहू महाराजांचा. घाबरायचा वगैरे काय प्रश्नच नाही.
फोन कर.
खरं तर ज्या पद्धतीनं ही व्यक्ती शिवाजी महाराजांच्याबद्दल, संभाजी महाराजांच्याबद्दल बोललेली आहे, तो महत्त्वाचा विषय आहे. माझ्या धमकीचा विषय हा महत्त्वाचा नाही मला आलेला, कारण ह्या अशा अनेक येत असतात वारंवार सोशल मीडियातून आणि याच्यातून. पण इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जो उन्माद दाखवलेला आहे, मुख्यमंत्री विशिष्ट समाजाचे आहेत, त्यांचं राज्य आहे आणि त्याच्यात तुम्ही बोलताय, तुम्हाला हे करू ते करू, परशुरामाचा परशु वगैरे असं काय काय जे बोललेले आहेत ते चुकीचं आहे. कारण महाराष्ट्रानं असा उन्माद याच्या अगोदर फक्त दुसऱ्या बाजीरावची जी पेशवाई होती त्यावेळेला बघितलेला होता आणि परत एकदा असाच उन्माद या व्यक्तींच्या माध्यमातून समोर यायला लागला.
अ, या धमकी.